नमस्कार राज्यातल्या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना महायुती सरकारने जाहीर केल्याप्रमाणे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणं सुरू झालंय आणि लगेच बारामतीच्या मोठ्या ताईंची पोटदुखी सुद्धा समोर आली स्वतः काही करायचं नाही आणि दुसऱ्याने केलेलं बघवत नाही अशी त्यांची अवस्था आहे बारामतीच्या मोठ्या ताई तुम्ही आयुष्यभर बोट मोडत बसा माझ्या मायमाऊलीनं या योजनेबाबत त्यांनीच काय पण महाबिघाडीच्या नेत्यांनी अपप्रचार सुरू केलाय तर या योजनेचं खुल्या मनाने खुल्या दिलाने स्वागत करायला पाहिजे होत मात्र कोत्या मनाच्या लोकांनी आपली विकृत मनोवृत्ती जी आहे ती पुन्हा एकदा महाराष्ट्राला दाखवून दिली पक्षात नसेला कुणीतरी एखादा आमदार काहीतरी गमतीने बोलला तर त्याचं भांडवल करण्याचा उद्योग या पाताळ यंत्री विरोधकांनी सुरू केलाय माझ्या बहिणींनो महिलांच्या खात्यामध्ये थेट पैसा जर पैसे जमा होऊ लागले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी अजितदादा हे तुमचे भाऊ वचनाला पक्के आहेत हे त्यांनी त्यांच्या कृतीतून वचनपूर्ती करत आपल्याला दाखवून दिले माझी राज्यातल्या तमाम महिला वर्गाला विनंती आहे अपप्रचार करणाऱ्या बारामतीच्या या मोठ्या ताईपासून आणि त्यांच्या टोळक्यापासून सावध सावधरा ग सावधरा निर्णय शानदार महायुती दमदार धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र